सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आषाढी एकादशीनिमित्त गारगोटीसह संपूर्ण भुदरगड तालुका विठ्ठल माऊलीच्या भक्तिरसात नाहून निघाला. टाळ मृदुंग आणि हरिनामाच्या गजरात विद्यार्थी दिंडी आणि रिंगण सोहळ्यामुळे अवघी पंढरी अवतरल्याचं चित्र होतं. गारगोटीसह भुदरगड तालुक्यात आषाढी एकादशी उत्साहात साजरी झाली. यावेळी विविध गावातील विठ्ठल मंदिरात विधिवत पूजा बांधण्यात आली होती. गारगोटी हायस्कूल आणि श्री समर्थ कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. गारगोटी शहरातील मुख्य मार्गावरून दिंडी काढण्यात आली. विठ्ठल रुक्माईसह विविध संतांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी परिधान केली होती. हरिपाठ, अभंग, भजनांच्या माध्यमातून भक्तीची प्रचिती घडवली. दिंडीचा शुभारंभ हरिभक्त परायण राम कळंबेकर आणि दत्तात्रय घुंगुरकर यांच्या हस्ते झाला. फुलांनी सजवलेला रथ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. हुतात्मा क्रांती चौक, बाजारपेठ, महादेव मंदिर चौक मार्गावरून ही पालखी साई मंदिरासमोर आली. या ठिकाणी रिंगण सोहळा पार पडला. महिलांनी रांगोळी काढून तसंच फुलांची उधळण करून आणि औक्षण करून दिंडीचं स्वागत केलं.